अरे चला लवकर, किती उशीर झालाय. सगळे जमले असतील आता मंदिरात. वारी निघायची वेळ झाली आहे.
आई आई वारी म्हणजे काय ग?
अगं बाळ, महाराष्ट्रातील वेगळ्या वेगळ्या गावामधून गावकरी पालखी घेऊन पायी निघतात आणि पंढरपुरात विठ्ठलाच्या पाशी जाऊन थांबतात. ह्यालाच वारी म्हणतात. चल आता आवर तुझे खेळ, मंदिरात जायचंय ना.
पण एवढी मोठी वारी कोणी सुरू केली ग आई?
अगं खूप पूर्वी ही परंपरा तेराव्या शतकालाच सुरू झाली होती. संत श्रेष्ठ ज्ञानदेव महाराजांच्या वडिलांनी ही परंपरा सुरू केली होती. त्यानंतर सगळ्यांनी ती परंपरा चालू ठेवली आणि संत ज्ञानदेवांमुळेच या संप्रदायाच्या समाजाच्या मनावर प्रभाव पडला आणि तो महाराष्ट्रव्यापी झाला.
अगं आई, ते तू म्हणालीस ना वारकरी संप म्हणजे काय ग आई?
वारकरी संप्रदाय का? बरं, म्हणजे इकडून सुरुवात आहे तर दाखवते. ये इकडे, नीट ऐक हा. अगं म्हणजे असे वारकरी जे विठ्ठल भक्ती सोबत संतांच्या शिकवणीला सुद्धा फॉलो करतात, अशा ग्रुपला संप्रदाय म्हणतात. वारकरी संप्रदाय लहान मोठा, ऊच नीच असे भेदभाव नसतात. नाम जपानं पुण्य मिळवता येतं हाच भाव असतो आणि याच वारकरी परंपरेला भगवत धर्म म्हणतात. हो.
पंढरीचा वास, चंद्रभागे स्नान आणि दर्शन विठुमाऊलीचे ही शिक्षा वारकऱ्यांची असते. त्यामुळेच आषाढी वारीचे प्रत्येकाच्या मनात आदराचे आणि श्रद्धेचे स्थान आहे.
अगदी खरं हो. समजलं का बाळा?
हो हो, समजलं मला. विठ्ठल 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 विठ्ठल.
बस झालं आता, चल लवकर आता मंदिरात.
मावशी मावशी, माझे काम कराल का? ए मुली, कोण ग तू आणि मला हात कसा लावला? चल निघ इथून.
अहो, का त्या मुलीसोबत असं वागत आहात? ऐकून तर घ्या तिला काय म्हणायचं ते.
मावशी, असं वागणं बरं आहे का? तिला लागलं असतं म्हणजे?
उदकत आहे. तेव्हा देवळात नाही, तेव्हा अंतरात आहे.
ज्यांना लहान मुलांमध्ये देव दिसत नाही त्यांना पांडुरंग भेटायचं नाही. हो हो मुली, अगदी बरोबर बोलीस बघ. मनी नाही भाव मनी देवा मला पार. देव अशांना पावायचे नाही व. बोल मुली, काय झालं?
मी याच गावातल्या एका शेतकऱ्याची मुलगी आहे. यंदा माझ्या बाबांना वारीला येणं जमत नाहीये म्हणून खूप दुखी आहेत. मला विठू माऊलीला एक निरोप द्यायचा. हो बाळा, सांग ना. आमच्या शेतातलं हे थोडं पीक विठू माऊलीला द्या आणि सांगा माझ्या आईबाबांचं हसू परत आण. मी माझ्या आईबाबांच्या डोळ्यात पाणी बघवत नाहीये. ते खूप कष्ट करतात, तर त्यांच्या चेहऱ्यावर हसू आण. एवढा निरोप द्याल का?
हो हो बाळ, मी तुझा निरोप नक्की देते आणि तुझ्या वानोळा पण पोचवते. पण तुझे बाबा का नाही येते?
अहो मावशी, गेल्या वर्षी नको त्यावेळेस पाऊस पडून आमच्या शेतीचं फार नुकसान झालं होतं. तरी बाबा जमलं म्हणून वारीला गेले होते. पण आता गरज आहे की पावसाची यायची तयारी दिसत नाहीये. तर बाबा विठ्ठूचं नाव घेत रात्रंदिवस एक करून शेतीच्या कामाला लागले, तर त्यांना वारीला येण्याची फुरसत नाहीये.
असं आहे तर तू काळजी करू नकोस. विठू माऊली आहेत ना, ते सगळं नीट करतील आणि तुझ्या बाबांना त्यांच्या कष्टाचे फळ नक्की मिळेल.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. जिव्हाळ्याचा भक्तिरंग तेथे उभा पांडुरंग. मंडळी, प्रपंचातलं आपलं प्राप्त कर्तव्य सोडून देवदर्शनाला पंढरपुराला जायलाच पाहिजे असं नाही. पांडुरंग पंढरपुरातच आहे आणि तिथे नाही असं थोडी आहे. मनात जर तो भक्तीचा भाव असेल तर पाहिजे तिथे पांडुरंग भेटतो. बोला विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. मंडळी, ह्या मुलीच्या निमित्ताने बाराशेच्या एका काळातल्या महान संतांची आठवण झाली. संत शिरोमणी सावतामाई जातीने ते माळी होते. त्यामुळे ते शेती करण्यालाच आपले कर्तव्य समजायचे आणि ते आपल्या कामात इतके वसायचे की त्यांना आपल्या शेतींच्या भाज्यांमध्ये विठाबाई, विठोबा आणि श्रीहरी गोपाळ दिसायचे आणि ते आपल्या शेतीची सेवा मनोभावे करायचे. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, लसूण मिरची कोथिंबिरी अवघ झाला माझं हरी, ऊस गाजर रताळू अवघ झाला पायू मोठे नाडवी जोगी अवघी व्यापिली पंढरी, सावता म्हणे केला बया विठ्ठल बाई गोविंद. तोंडात पाणी आलं ना? संत सावतामाळी हे कर्म शुभ जगा या वृत्तीचे होते. याचा अर्थ असा की आपल्या कर्तव्यातच आपले देव आहेत आणि हीच शिकवण संत शिरोमणी सावतामाळी आपल्या जीवनचरित्रातून आपल्याला दाखवतात. तर मुलांनो, संतांच्या मला याच्यातनं काय समजलं बरं?
महाराज, मी सांगतो, खूप छान अभ्यास करणं आणि मोठ्यांचा आदर करणं हेच आमचं कर्तव्य असलं पाहिजे, असंच ना?
अगदी बरोबर बोललास बघ. संत सावता माळी यांनी अशी अनेक काव्य लिहून ठेवली व नंतर बाराशे पंच्याण्णव साली समाधी घेतली. संत नामदेव त्यांची आठवण काढत म्हणतात, धन्य ते अरण रत्नाची खाण, जन्मला निधान सावता तो. सावता सागर प्रेमाचा आगर, घेतला अवतार माळ्या घरी.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. मंडळी, हिरा ठेवीत ऐरणी, वाचे मारिता जोगणी, तोची मूल पावे खरा, करणीचा होय तुरा, मोहरा तोची अंगे, सूत्र जळे ज्यांचे संगे, तुका म्हणे तोची संत, सोसे जगाचे अगाध. मंडळी, संत तुकारामांचा हा गोड अभंग आपल्याला संतांची ओळख करून देतो. बघा हा इथे आपल्याकडे हिरा खरा आहे की खोटा ही ओळखण्याची परीक्षा आहे. हिऱ्यावर जोरदार धनाने वार केला तरी ज्याचा चुरा होत नाही तोच खरा हिरा समजला जातो. त्याला एवढा जोरात मार बसूनही तो त्याचा मूळ धर्म सोडत नाही, हीच त्याची खरी ओळख असते. तसंच असे व्यक्ती जे धर्माची, कर्माची आणि सत्याची साथ कधीही कितीही त्रास झाला तरी सोडत नाही, तस असे गुण ज्यांच्या अंगी असतात तेच खरे संत, जे जगाने त्यांना दिलेला त्रास विसरून सगळ्या जगाचा त्रास सहन करत त्यांच्याच भल्याचा विचार करतात, असे ते संत महात्मा.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण
हरी. रामकृष्ण हरी माऊली. आज एक खूप महत्वाचा मुद्दा मांडावासा वाटतोय. आपली मातृभूमी
कृषीप्रधान देश आहे हे आम्ही तुमच्याकडूनच ऐकलंय. तुम्ही आम्हाला तुमच्या लहानपणीच्या भारतातील आठवणी नेहमीच सांगतात. पण गेल्या काही वर्षात असं काय घडलंय की आमच्या देशात गेल्यावर आम्हाला शुद्ध हवा, शुद्ध पाणी, स्वच्छ नद्या, गावाकडच्या बहरलेल्या बागा तुमच्या आठवणींप्रमाणे भासत नाहीत. आमच्या शैक्षणिक भविष्यासाठी धडपडणारे आमचे पालक आमच्या भविष्यातील मूलभूत गरजांसाठी धडपडतील का? माऊली, भविष्यात आम्हाला भारतात परत गेल्यावर करोडोंचा फ्लॅट आणि करोडोंची प्रॉपर्टी नकोय. आम्हाला पिण्यासाठी स्वच्छ पाणी, जगण्यासाठी स्वच्छ हवा गरजेची आहे, जी तुम्ही लावलेल्या झाडांपासून आम्हाला मिळू शकते आणि आम्ही त्यांचा वारसा खूप खूप अभिमानाने पुढे चालवत राहू. आजच्या जगात जगता जगता आपण आपल्या संतांची वाणी विसरत चाललो आहोत. वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, पक्षी सुस्वरे आळवीती. वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, येणे सुखे तुझे एकांताचा वास. नाही गुणदोष अंता येत. वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे. माऊली, संत तुकारामांनी आपल्याला ह्या अभंगातून चारशे वर्षापूर्वीच पर्यावरणाचा संदेश दिला आहे. ते म्हणतात की ह्या निसर्गातील झाडे, प्राणी, पक्षी हेच माझे नातलग आहेत आणि या निसर्गातच कसा राम आहे हे त्यांनी आपल्याला पटवून दिले. ज्ञानोबा माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम. म्हणा ज्ञानोबा माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम. पकड पकड पकड.
कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. मेला नाही नाही कळला अंत पार याचा, कानडा.
जरी साभिला हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. अंगारंगान साजली ग देही विठाई नांदली. वाघ भंगा बांधली.